लग्न साधी करा पोरं होतात इंदुरीकर महाराजांचं हे वक्तव्य आपल्याला आठवत असेल सोशल मीडियावरती ते बरंच व्हायरलसुद्धा झालं होतं आणि त्याला कारण होतं इंदुरीकर महाराजांच्या मुलीचा साखरपुढा लोकांना साधी लग्न करायचा सल्ला देणारे इंदुरीकर महाराज मुलीच्या साखरपुड्यात वारेमाप खर्च करतात आणि त्यामुळं लोकांनी त्यांना लग्न साधी करा पोरं होतात या वक्तव्याची आठवण करून दिली पण हे ट्रोलिंग इतक्यावरती थांबलं असतं तर ठीक पुढे ते वैयक्तिक पातळीवरती घसरलं मग मुलीच्या कपड्यांवरती तिच्या दागदागिन्यांवरती आणि होणाऱ्या खर्चावरती व्हायला लागलं आणि हे सातत्याने होत असल्यानं आता इंदुरीकर महाराज हे वैतागलेले आहेत त्यांनी नुकत्याच एका कीर्तनामध्ये एक असं वक्तव्य केलंय ज्यामुळे सगळेच आश्चर्यचकित झालेले आहेत इंदुरीकर महाराज म्हणालेत की लोक माझ्या घरापर्यंत माझ्या कुटुंबापर्यंत बोलायला लागलेले आहेत मला अजून दोन वर्ष आयुष्य मी अजून अजून आहे ना पण कुटुंबापर्यंत गेल्यावर त्यात मजा नाही आता ही अक्कल इंदुरीकरलाच आली पाहिजे त्याने कीर्तन थांबवलं पाहिजे त्यामुळं दोन तीन दिवसांमध्ये मी निर्णय घेणार आहे असं वक्तव्य निवृत्ती महाराज इंदुरीकर यांनी घेतलेलं आहे समाज प्रबोधनासोबतच समाजातल्या होत असलेल्या बदलांवरती इंदुरीकर महाराज आपल्या कीर्तनामध्ये टीका करत असतात आपल्या कीर्तनातून ते अत्यंत विनोदी पद्धतीने हसत खेळत अत्यंत गंभीर विषय जे समाजामध्ये घडतायत सध्या त्यावरती भाष्य करत असतात पण आता तेच इंदुरीकर महाराज कीर्तन सोडणार आहेत नेमका काय विषय झालाय आणि त्यांनी एवढा मोठा टोकाचा निर्णय घेताना नेमकं काय म्हंटलय अगदी सविस्तर हा विषय समजावून सांगते व्हिडिओ शेवटपर्यंत बघा पोरांना बायका मिळाव्या वराती बंद करा डीजे बंद करा आणि ते पैसे देवाला दान करा इंदुरीकर महाराजांचा हा सल्ला आपण ऐकलेला आहेच पुढे ते म्हणतात लग्नात सत्कार बंद करा लग्न साधी करा पोरं होतात हे वक्तव्य झोमणार होतं अर्थात ते इंदुरीकर महाराजांच्या स्टाईलमध्ये असलं तरी देखील लग्न साधी करा पोरं होतात हे बोलणं अनेकांना आवडलं नव्हतं आणि मग आला इंदुरीकर महाराजांची कन्या ज्ञानेश्वरीचा साखरपुड्याचा दिवस साहिल चिला मुंबईमधील बांधकाम व्यावसायिक आहे त्यांच्यासोबत ज्ञानेश्वरीचा साखरपुडा पार पडला चिला फॅमिली मूळची पुणे जिल्ह्यातल्या जुन्नर तालुक्यातली उच्च शिक्षित घराणं आहे पण साहिल आणि ज्ञानेश्वरीच्या साखरपुड्याचा थाटमाट आज चर्चेचा विषय ठरला सोशल मीडियावर लोकांना उपदेश देणारे इंदुरीकर महाराज लग्न साधी करा पोरं होतात असं म्हणणाऱ्या महाराजांच्या मुलीच्या साखरपुड्याला ते सगळं काही होतं ज्यावरती ते कीर्तनामध्ये टीका करत असतात डीजे लावू नका म्हणायचे पण महाराजांच्या कन्येच्या साखरपुड्यामध्ये परिसर दनानून गेला फुलांनी सजवलेल्या चारचाकी ब्रँडेड गाड्यांचे ताफे रथातून एंट्री अंगठी घालताना स्टेजवरती सगळीकडे धूर झाला हजारो पाहुण्यांची ओढबैस राजकीय पुढारी व्यावसायिकांची गर्दी जेवणावळी लग्नामध्ये स्क्रीन लावू नका असं म्हणाले आणि त्यांच्या मुलीच्या साखरपुड्याला स्क्रीनही होती आता हे सगळं विरोधाभासी दिसत असल्यानं लोकांनी इंदुरीकर महाराजांच्या जुन्या क्लिप व्हायरल केल्या पण ही टीका हळूहळू विकृत होत गेली त्यांच्या मुलीवरती तिच्या कपड्यांवरती तिच्यावरती वैयक्तिक सुद्धा टीका होऊ लागली अर्थात कोणत्याही बापाला सहन हे सहन होणार नाही पण हेच इंदुरीकर महाराज गुड्डी अशी गुड्डी तशी असं म्हणत अनेक मुलांना मुलींना बोलत होते तेव्हा लोकांनाही असंच वाटलं असेल ना याची जाणीव त्यांना कदाचित आता होत असेल सततच्या ट्रोलिंगला कंटाळून आता इंदुरीकर महाराज यांनी एक मोठा निर्णय घेतलाय परिणामी त्यांनी थेट कीर्तन सोडण्याचा निर्णय घेतलाय संदर्भात सोशल मीडियावरती त्यांचा नुकताच एक व्हिडिओसुद्धा व्हायरल होतोय त्यात ते काय म्हणताय आमची पोरं लहान असताना आठ आठ दिवस माझे त्यांच्याशी गाठ नव्हती आणि आता लोक इतके खाली गेलेत की माझ्या मुलीच्या अंगात कपडे कसे आहेत यावरून लोकांनीचे कमेंट्स आहेत याच्यापेक्षा वाईट काय असेल आता चार दिवसांपासून माझ्या मुलीच्या अंगातील कपड्यांवरती लोकांनी बातम्या तयार केल्या पण तिच्या बापांना तुम्ही मला घोडे लावा माझ्या पिंड गेलाय माझ्या मुलाचा आणि मुलीचा त्यात काय दोष आहे पण ह्या कॅमेऱ्यावाल्यांनी आठ दिवसांमध्ये माझं जगणं मुश्किल करून टाकले मला एक सांगा मुलगी तुम्हालाही आहे तुमच्या मुलीच्या कपड्यांवरती एखाद्याने कमेंट केली तर तुम्हाला काय वाटेल आणि मुलीच्या साखरपुड्यात कपडे नवरदेवाकडचे घेतात की मुलीकडचे घेतात मग कपडे त्यांनी घेतले असतील की मी घेतले असतील एवढी तरी क्लिप टाकणाऱ्यांना लाज पाहिजे ना माणूस नालायक असावा पण किती त्याच्यामुळे आता मी कंटाळलोय मी दोन तीन दिवसांमध्ये टाकणारे एक क्लिप थांबून घेणारे आता बाज झालं एकतीस वर्ष लोकांच्या शिव्या खाऊन आयुष्यामध्ये सगळं चांगलं गेलं आयुष्यात चांगलं करून त्याचं फळ माझ्यापर्यंत ठीक होतं माझ्या घरादारापर्यंत जायला नको होतं मी आजही समर्थ यांना उत्तर द्यायला मला अजून दोन वर्ष आयुष्य आहे मी अजून अजून आहे ना पण कुटुंबापर्यंत गेल्यावर त्यात मजा नाही आणि ही अक्कल इंदुरीकरलाच आली पाहिजे त्यानं कीर्तनच बंद केलं पाहिजे खरंय की आहे आता ला ले ले। आता कमेंट करणारे लोक बोलायला लागलेले दोन तीन दिवसात मी निर्णय घेणार आहे पण मजा नाही राहिली त्याच्यात याचा अर्थ इंदुरीकर महाराज आपली कीर्तन सेवा थांबवण्याचा विचार करतायत आणि लवकरच म्हणजे पुढच्या दोन तीन दिवसांमध्ये आपण निर्णय घेणार आहोत असं त्यांनी ह्या कीर्तनामध्ये जाहीर करून टाकलंय खरंतर ह्या साखरपुड्या सोहळ्यानंतर फक्त सोशल मीडियातच नाही तर मुंबई डबेवाला संघटनेचे अध्यक्ष आहेत सुभाष तळेकर यांनी सुद्धा इंदुरीकर महाराजांवरती टीका केली होती दुसऱ्यांना अक्कल शिकवणारे इंदुरीकर महाराज आपल्या मुलीच्या साखरपुड्यासाठी लाखो रुपयांचा खर्च करतात अशा तिखट शब्दांमध्ये त्यांच्यावरती टीका झालेली होती आणि त्यावर देखील इंदुरीकर महाराज यांनी स्पष्टीकरण दिलेलं होतं तेव्हा ते म्हणाले होते की वीस वर्ष लोकांनी नावं ठेवली तेच मी सहन करत आलं पण आता इथून पुढे विशिष्ट व्यक्तींचा सत्कार करायचा नाही असा बदल करायचं मी ठरवलंय करायचा तर सगळ्यांचा नाहीतर एकाचाही नाही एवढ्या मोठ्या पद्धतीनं साखरपुडा हा तुम्हाला दाखवण्यासाठी केला की आपण बदल करू शकतो जेवण महाराष्ट्रीयन पद्धतीने ठेवलं चायनीज वगैरे आपल्याकडे चालणार नाही त्याच्यासाठी आठ दिवस वाद घातला पण जेवण महाराष्ट्रीयनच ठेवलं जेवण वाढणाऱ्यांचा ड्रेस हा वारकऱ्यांसारखा ठेवला सगळ्यांना सन्मान वागणूक सगळ्यात महत्वाचं म्हणजे कुणालाही खुर्ची नाही फक्त ज्याला आजार आहे त्यानेच खुर्चीवर बसायचं वारकरी संप्रदायानं जगाला एकात्मता आणि संघटन कौशल्य शिकवलंय कुणाला कमी पाहिलं नाही कुणाची स्तुती केली नाही कुणाची निंदा केली नाही मी शेतकऱ्याचा मुलगा आहे आणि लोकांच्या आशीर्वादाने इथपर्यंत पोहोचलंय व्याही भेट हा कार्यक्रम देखील बंद करून टाकलाय तुम्हाला नाव ठेवायचे तर ठेवा पण आपल्या माणसांसाठी ही काळाची गरज आहे असंही इंदुरीकर महाराजांनी म्हटलेलं होतं पण तरीही ट्रोलिंग थांबलं नाही आणि त्यामुळे आता ह्या सगळ्याला वैतागून त्यांनी कीर्तन सेवा थांबवण्याचा निर्णय घेतलाय दोन तीन दिवसांमध्ये ते हा निर्णय घेतात का ते पाहावं लागेल तुम्हाला या सगळ्या वादाबद्दल नेमकं काय वाटते इंदुरीकर महाराजांच्या कुटुंबावरती वैयक्तिक ट्रोलिंग होत होतं ते चुकीचं होतं असं आपल्याला वाटतं का आणि त्यांनी कीर्तन सेवा थांबवण्याचा जो निर्णय घेतलेला आहे त्याबद्दल आपल्याला काय वाटतंय आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि गर्जना मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद